माय माऊल्यानो उरी गाठ बांधा, माय माऊल्यानो उरी गाठ बांधा. अरे जशी नांदली रमाई तशा तुम्ही नांदा.
की जशी नांदली रमाई तशा तुम्ही नांदा.
रमाबाई कशा नांदल्या? अहो केलाच नाही रमाने संसारात कधी वांदा. अरे ती नांदली सुखाने खाऊन मीठ भाकर अन कांदा.
की नांदली सुखाने मीठ भाकर अन कांदा.
आजकाल फार बदलपळ झाला. एखाद्या मुलीचं जर लग्न झालं आणि ते काय नांदायला गेली, आता नवीन सवीन असते, खाया पियाले लाजते, मग ते तिच्या माहेरात महिनाभरानं पलटून येते भेटीले. मग बाया तिले तिच्या मायले सांगतात, का म्हणते एका महिन्यातच तर पोरगी झिलपी होऊन आली, मग अशानं कसं होईल? हो ना म्हणे, मा तिच्या घरी मोठं खटला आहे. मग ते म्हणते ते तिला सांग, त्याचे कान फूक म्हणा, जमलं तर बरं, नाही तर मग ठीक राहिले.
अरे या गावात तर फक्त जवळ जा,
बरोबर आहे,
अरे त्या गावात तरी जवळच्या जवळ हजारात.
बरोबर आहे.
हो
म्हणून म्हणतो रमाबाई कशा नांदल्या आणि आजच्या रमा कशा नांदतात. अहो दुःख संसारात केलं रमाबाईनं, जीवनात मरेपर्यंत दुःख सहन केलं, पण बाबासाहेबांना मात्र दुखवलं नाही. अशा आमच्या रमाई होऊन गेल्या. म्हणून आज हजारो कवी गायक त्यांचे गुणगान गातात. अहो दुःख संसारात केलं डोळ्यात जमा,
बोलो.
तुमच्या ते हाय का अशी कोणती रमा, तुमच्या ते हाय का अशी कोणती रमा.
दुःख संसाराच केल डोळ्यात जमा, दुःख संसाराच केल डोळ्यात जमा, तुमच्यात हाय काय तशी कोणती रमा, तुमच्यात हाय काय तशी कोणती रमा, तुमच्यात हाय काय तशी कोणती रमा.
त्यात हाय का शिकोन रमाबाईनं नवऱ्यात सुख तिनं कधी नाही पाहिलं, मोठ्या मनाची होती वजतीन वाईल.
मोठ्या मनाची होती वजतीन वाहिल, मोठ्या मनाची होती वजतीन वाहिल.
तुमच्या वाणी पैसा नाही केला ग जमा, तुमच्या वाणी पैसा नाही केला ग जमा. आजकाल आपल्या मजुराची गोष्ट सोडा, ज्या बाईचा नवरा नोकरीवर असेल त्या बाईचा नवऱ्यावर शंभर टक्के प्रेम.
होते कधी?
पगाराच्या दिवशी पगाराच्या दिवशी त्याला म्हणे उठा ना बाबा, पाणी थंड होऊन राहिला.
बरोबर आहे. पगार नसला की
मग तर त्याला चहाही पाजत नाही, जाय तसाच.
ए पिंट्या, जाय तुझ्या पप्पाला बोला, पाणी तपलंय, थंड होऊन आलं.
पंधरा पण रमाबाई तशा नव्हत्या.
नाही.
म्हणून म्हणतो तुमच्या वाणी पैसा नाही केला ग जमा, तुमच्या वाणी पैसा नाही केला ग जमा, तुमच्यात हाय का अशी कोणती रमा, तुमच्यात हाय का अशी कोणती रमा.
दुःख संसाराच केल डोळ्यात जमा, दुःख संसाराच केल डोळ्यात जमा, तुमच्यात हाय का तशी कोणती रमा, तुमच्यात हाय का तशी कोणती रमा, तुमच्यात हाय काय तशी कोणती रमा.
रमाबाईनं अहो खटल्याच रांधलं नाही, न्यारी चूल मांडली. आता मोठी वाईट परिस्थिती आहे. एक महिना नाही होत लग्नाले, अलग पाहिजे म्हणते आपल्याला. काहून सासराही चालत नाही तर सासूही चालत नाही, नवरा आणि बायको कोणाचं ना ऐको, अशी परिस्थिती आहे.
नवरा आणि बायको.
म्हणून म्हणतो अहो खटल्यात रांधलं नाही, न्यारी चूल मांडली, कधी नाही रमाबाई कोणा संग भांडली.
ओ कधी नाही रमाबाई कोणा संग भांडली, कधी नाही रमाबाई कोणा संग भांडली.
रमाबाईनं जीवनात कोणा शेजाऱ्यासोबत कधी भांडण केलं नाही. आजकालच्या परिस्थिती फार नाजूक आहे.
बरोबर आहे.
ननदशी भांडण, सासऱ्याशी भांडण, देराशी भांडण, जेठाशी भांडण, शेजाऱ्याशी भांडण, कोणाशी धळ नाही. म्हणजे अशी परिस्थिती येऊन पडली.
बरोबर आहे साहेब.
म्हणून म्हणतो रमाबाईचे गुण अंगात घेतले पाहिजे, तरच तुम्ही शीलवान बनसाल, तरच तुम्ही संसारात योग्य ठरसाल. म्हणून म्हणतो खटल्याच रांधल नाही न्यारी चूल मांडली, कधी नाही रमाबाई कोणा संग भांडली.
हो कधी नाही रमाबाई कुणा संग भांडली, कधी नाही रमाबाई कुणा संग भांडली.
चुकून कोणाला नाही मागली क्षमा, चुकून कोणाला नाही मागली क्षमा. तुमच्यात आहे का शिकून ती रमा, तुमच्यात आहे का शिकून ती रमा.
हो दुःख संसाराच केल डोळ्यात जमा, दुःख संसाराच केल डोळ्यात जमा. तुमच्यात आहे काय अशी कोणती रमा, तुमच्यात आहे काय अशी कोणती रमा, तुमच्यात आहे काय अशी कोणती रमा.
अहो नवऱ्याला चुकून तिनं कधी नाही रोखलं, जाईच फूल जस जाईलाच सोकलं.
हो जाईच फूल जस जाईलाच सोकल, जाईच फूल जस जाईलाच सोकल.
नवऱ्याला चुकून तिनं कधी नाही रोखलं, जाईच फूल जस जाईलाच सोकलं. अशी माझी रमा होती. आजच्या रमा कशात माहित आहे? जर काय एखाद्या माणसानं समजा शेगावले सभा आहे आणि त्यानं काय थाटठूट करून त्या सभेवर जायचा हे केलं, ते त्याचा रंगच पाहते, हा सभेवर चालला वाटते, याचा रंग दुसराच दिसून आला.
याचा रंग दुसरा दिसून आला.
कुठे चालले? येतो म्हणते सभेहून शेगाव, काही नाही जावं लागत, चला व्हा घरी, म्हणजे पलटला घरी. अशी आजची परिस्थिती आहे. रमाबाईनं जर बाबासाहेबाला अडवलं असतं, बाबासाहेब या देशाचे घटनाकार झाले नसते, तुमचे आपले दिवस सुखाचे आले नसते. रमाबाईनं कदापि बाबासाहेबाला अडवलं नाही. अहो हे तर जाऊ द्या, एका ऐदीबाईची गोष्ट सांगतो. कोणी ऐदीबाई असेल तिनं लावून घेऊ नये.
एक वैदी बाई असते, ते जाते लग्ना. आता तिले पत्रिका असतं कोणी देत नाही, इकून तिकून पत्रिका येते सोयऱ्याची, ते लग्ना जाते. लग्ना गेल्यावर आता तिले असते लहान लेकरू, ते असं पाहते तिकडे भाताचं भगून शिजलं, त्या लेकराला मारते ढुसा, मग ते लेकरू लढायला लागते. मग बाय शेजारीन बाई विचारतात, का बाई काय झालं, काहून लढते तू लेकरू? यासाठीच तर म्हणते माय मी येत नाही. काय झालं? मग तो म्हणते मला त्यातला भात दे.
त्यातला भात दे.
<laughs> ते म्हणते ठीक आहे बाई, लेकरू देवाचं रूप असते, असं करतात. तिथं ठल्ली पत्रवाई घे आणि थोडासा भात घे, त्याला खाऊ दे. ते बाई इतका साक भात घेते आणि त्या पोराच्या पुढे ते पत्रवाईत मांडते. डबल त्या पोराला ढुसा मारते. हा, मग त्या लेकरू उलचक लढायचा जास्त लढते. मग ते बाय म्हणतात का हो, आता काय झालं? ओ म्हणते माय, हा म्हणते एवढा साक भात नाही पाहिजे मला, पत्रवाई भरून भात पाहिजे. ठीक आहे म्हणते माय, जाऊ दे लेकरू आहे ते, दे त्याला पत्रवाई भरून भात. डच पत्रवाई भरून आणते बाई, त्याला ढुसा मारते. मग तिसऱ्या ते लेकरू कसंही लढते. मग बाय म्हणतात का बाई आता काय झालं? हो ना म्हणे बाय, हा मला आता काय म्हणते, हा बापा सारखाच बदमाश आहे, हा मला म्हणते खाऊ लाग. मग आता बाया म्हणतात ठीक आहे बा, आहे ना, असं कर म्हणते बा, आता लेकराची अळानी बुद्ध आहे, खाऊ खाय ना तुम्ही, खा ना दोन घास, काय बिघडलं?
तिथंही जमते त्याच्या.
ते पत्रवाई चेक करते ते बाई, त्या पोराला मारते ढुसा, ते पोरग लागते लढायला. म्हणते का बाई आता काय झालं? आता मले म्हणते की त्या थंड सावलीत निजून राह, मले घेऊन त्या थंड सावलीत निज. असं कर म्हणे माय, ते लेकराला घेऊन झोप त्या थंड सावलीत.
झालं मग डोंगरे मामासारखं ते ते फार थंड सावलीत दिसतात.
डोंगरे मामा मग ते लेकरू घेऊन त्या थंड सावलीत बाई त्या अंग टाकते, ते बाई संड घोरते आणि लेकरू खेळायला निघते. अशी ऐदी बाई असते. अशा ऐदी बाईनं कोण्या लग्नात जाऊ नये म्हणून म्हणतो, नवऱ्याला चुकून तिनं कधी नाही रोखलं, जाईच फूल जस जाईलाच सोकलं.
जाईच फूल जस जाईलाच सोकल, जाईच फूल जस जाईलाच सोकल.
कीर्तीचा सुगंध तिच्या वाये घमघमा, कीर्तीचा सुगंध तिच्या वाये घमघमा. आजही रमाबाईच्या नावात कीर्तीचा सुगंध साऱ्या जगात दरवळते, कारण कीर्तीचा सुगंध तिच्या वाये घमघमा. तुमच्यात आहे का अशी कोणती रमा, तुमच्यात आहे का अशी कोणती रमा.
हो दुःख संसाराच केल डोळ्यात जमा, दुःख संसाराच केल डोळ्यात जमा. तुमच्यात आहे काय अशी कोणती रमा, तुमच्यात आहे काय अशी कोणती रमा.
समदूर सारंगान नाही रमाईला पाहिलं, तरी पण उत्तमान तिचं गाणं गायलं.
हो तरी पण उत्तमान तिचं गाणं गाईल, तरी पण उत्तमान तिचं गाणं गाईल.
समदूर सारंगानं नाही रमाईला पाहिलं, तरी पण उत्तमान तिचं गाणं गायलं. कारण जगात वंदनीय ठरली रमाबाई. अरे आपण आरसा नाही तर आरशाचं कोर तर व्हा. हं? जर रमाबाईचा आदर्श ठेवला ना, निश्चितच तुमचा उद्धार होईल, काही शंकाच नाही. म्हणून म्हणतो, ओ समदूर सारंगानं नाही रमाईला पाहिलं, तरी पण उत्तमान गाणं तिचं गायलं.
हो तरी पण उत्तमान तिचं गाणं गाईल, तरी पण उत्तमान तिचं गाणं गाईल.
अहो वंदनीय त्या रमाच्या चरणी नमा, वंदनीय त्या रमाच्या चरणी नमा. तुमच्यात हाय का शिकून ती रमा, तुमच्यात हाय का शिकून ती रमा,
तुमच्यात आहे काय अशी कोणती रमा, तुमच्यात आहे काय अशी कोणती रमा.
कोणती रमा, तुमच्यात हाय का शिकून ती रमा.